नमस्कार, आज आपल्याला हा सुंदर असा cake बनवायचा आहे आणि हा cake यापेक्षा सुद्धा सुंदर झाला होता आणि त्यासाठी इथे मी पूर्वतयारी करून घेतलेलीच आहे. Cake आयसिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे एक नोझल घेतलेला आहे, अशा पद्धतीचा आहे, त्यावरती नंबर नाही. केकची डिझाईन काढायच्या अगोदर आपल्याला चेहरा आखून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली डिझाईन नंतर चुकणार नाही आणि क्रीमने डिझाईन काढल्यानंतर जर चुकली तर मोडता येत नाही, त्यामुळे अगोदरच ही तयारी करून घ्यायची. आणि अशा पद्धतीने आपण पूर्ण चेहरा काढून घेतलेला आहे. ही केकची ऑर्डर मला सकाळी दहा वाजता आलेली आहे आणि त्यानंतर मला एक वाजता हा cake द्यायचा आहे. एका क्यूट अशा मुलीचा बड्डे आहे आणि तिच्यासारखाच cake बनवावा असं वाटलं म्हणून ही डिझाईन मला सुचली. इथे पायपिंग बॅगमध्ये व्हिपिंग क्रीम भरलेली आहे आणि हे नोझल घेतलेलं आहे. तरीसुद्धा माझं थोडं चुकले तर मी हे परत क्रीम काढते, कारण की आपल्याला यावरती डिझाईन काढायचीच आहे, त्यामुळे थोडीफार फिनिशिंग जरी बिघडली तरी काही हरकत नाही. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला वरून खालच्या बाजूला लाईन मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे बेबीची हेअरकट आपल्याला काढायची आहे. आता आपल्याला दोन वेण्या काढायच्या आहेत आणि त्यासाठी याच नोझलचा वापर केला आहे. डोक्याच्या मधोमध एक वेणी तयार करते आणि तेच नोझल घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आणि खालती केस सुट्टे असतात त्या पद्धतीनेच अशा तीन लाईन मारून घ्यायच्या, जेणेकरून वेणीचा आकार दिसेल. आणि मध्ये बो बांधल्यासारखा एक लाईन मारून घ्यायची, जेणेकरून मस्त अशा आपल्या दोन वेण्या तयार होतील. त्यानंतर परत एकदा लाईन आपल्याला काढायची आहे याच्यावरती आणि खूप छान दिसतो आपला cake. त्यानंतर त्याच नोझलने आपल्याला खालच्या बॉर्डरला सुद्धा डिझाईन काढून घ्यायची आहे, अगदी तशाच पद्धतीने. आता आपल्या चेहऱ्यावरती जे आपण डोळे वगैरे काढलेत त्यासाठी आपल्याला चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे. मेल्ट करण्यासाठी इथे मी थोडीशी व्हिपिंग क्रीम आणि चॉकलेट वापरून हे मेल्ट करून घेतले. आणि अशा पद्धतीने जिथे आपण आखलेला आहे काडीच्या साहाय्याने तिथेच आपल्याला अशा पद्धतीने आकार काढून घ्यायचा आहे आणि परफेक्ट असा डोळ्याचा आकार आणि भुवयाचा आकार तयार झाला आहे, कारण आपण मार्किंग करून घेतलं होतं अगोदर. तुम्हाला सुद्धा जर नवनवीन cake बनवायचे असतील आणि अगदी कमी खर्च येत असेल तर अशा पद्धतीच्या डिझाईन नक्कीच काढत जा, जेणेकरून कस्टमरसुद्धा खुश होईल आणि आपल्यालासुद्धा सुंदर असा cake बनवता येईल. आणि आपला केकसुद्धा रेडी झालेला आहे अशा पद्धतीने, खूप सुंदर दिसतोय. आणि त्या बेबी गर्लचं नाव होतं सिमू, तर केकवरती नावसुद्धा टाकून घेतलेलं आहे चॉकलेटनेच, सिमू अशा पद्धतीने. त्यानंतर एक छोटासा बोसुद्धा होता, तर तो सुद्धा केसांवरती लावून दिला आहे. तर cake खूपच क्यूट दिसतोय. तुम्हाला कसा वाटला आजचा हा सुंदर cake? आणि जर आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन cake शिकायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. चला तर पुन्हा भेटणारच आहोत नवीन केकसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.